रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय घरच्या घरी आयुर्वेद तेल. तर आयुर्वेद तेल आपण विकत घेतो, एवढ्या महागडं तेल घेतो, तर घरच्या घरी आपल्याकडे सगळं साहित्य असून आपण तेल बनवत नाही. तर सगळं साहित्य आपल्या आसपासच असतं, आपल्या जवळच असतं, तरी आपण आयुर्वेद तेल बनवत नाही. तर आज आपण आयुर्वेद तेल बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक पॅराशूट पिशवी, मोठी घ्या छोटी घ्या, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, तसं काही हरकत नाही. पण त्याच्या आधी आपल्याला 2 दिवस मेथी भिजून घ्यायची आहे. तर मी इथं मेथी भिजून घेतलेली 2 दिवस झाले आणि 3 दिवस आपल्याला पारंब्या, वड्याचे पारंब्या ज्या असतात ना ते पण घ्यायचे आहेत, ते पण आपल्याला तेलात भिजून घ्यायचे. इथे मी तेलामध्ये पारंब्या भिजून घेतलेल्या आहेत. पारंब्या पण आपल्याला 2 ते 3 दिवस भिजून घ्यायच्या आणि मेथी पण आपल्याला 2 दिवस भिजून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे जास्वंद. जास्वंद जेवढे असेल तेवढे छान आहे. जास्वंदीचे आपल्याला पूर्णपणे पूर्ण जास्वंदीचे हे देठ घ्यायचे नाही, देठ काढून टाकायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये कढीपत्ता पण घ्यायचा आहे. तर इथे मी कढीपत्ता सुद्धा घरचाच घेतलेला आहे. तर कढीपत्ता बघा एकदम फ्रेश, आपल्या आसपासच असतं सगळं काही, पण आपण बनवत नाही. इथं सगळे फुलांचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सगळ्या फुलांचे देठ काढून घ्यायचे. त्याचबरोबर घ्यायची आपल्याला इथं तुळस पण घ्यायची आहे, तुळस पण खूप छान असते. त्याचबरोबर कोरफड पण घ्यायची आहे. इथं मी कोरफड पण घेतलेली आहे, कढीपत्ता पण घेतलेला आहे आणि कडुलिंब पण घेतलेला आहे. कडुलिंबाचे पण खूप फायदे असतात आणि कडुलिंबाने पण आपल्या त्वचेवर पुळ्या वगैरे काही येत नाही. कडुलिंबाचं खूप छान असं महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ज्याच्यात तेल बनवायचं ते घ्यायचं आहे आपल्याला. अल्युमिनियम वगैरे असं काही घ्यायचं नाही, पितळी घ्यायचं नाही, लोखंडाची कढई घ्यायची आहे. तर इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे लोखंडाच्या कढईमध्ये आयन असतं. इथे लोखंडाच्या कढईमध्ये आपल्याला सगळं काही पाला वगैरे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. मी कढीपत्ता कडुलिंब घालून घेतला, आता कढीपत्ता घालून घ्यायचा इथे आपल्याला. जेवढं भरपूर घालन तेवढं चांगलं. जास्वंद घालून घ्यायची, तुळस पण घालून घ्यायची आणि आता इथे ही मेथी घेतलेली आहे, मेथी पण घालून घ्यायची. तुमच्याकडे जर आवळा असेल तर आवळा पण घालून घ्यायचा, आवळ्याने पण खूप छान असतं. तर इथं मी सगळं असं सगळं व्यवस्थित सगळं घालून घेतलेलं आहे. आता इथं आपण हे पारंब्या असते, वडाच्या पारंब्या, त्या जवळ आसपासच जर समजा कुठं असल्या तर घेऊन यायच्या आणि त्या घालून द्यायच्या. तर आता आपल्याला याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आता एकदा कढई गरम करायला ठेवून देऊया.
इथे आपण शेगडीवर कढई ठेवून दिलेली गरम व्हायला. आता त्याच्यात आपण लगेचच तेल घालून घ्यायचं. मोठी पिशवी घ्यायची पॅराशूटची, तुमच्याकडे जर छोटी असेल तर तुम्ही छोटी घेतली तरी काही हरकत नाही आहे. आणि हे रोज तेल संध्याकाळी ज्या वेळेस आपल्याला केस धुवायचे त्यावेळेस लावून घ्यायचं, संध्याकाळच्या वेळेस लावायचं, काही हरकत नाही. आणि ज्याचे केस गळत असताना त्याच्यासाठी पण चांगले, पांढरे केस कोणाचे होत असताना तर त्याचे पण पांढरे केस थांबायचे राहून जातात. आपल्याला घरच्या घरी सुद्धा सगळं काही बनवता येतं, पण आपण कंटाळा करतो, तो कंटाळा करायचा नाही, बनवून बघायचं, खूप छान होतं. आता इथे आपल्याला कोरफडीचे तुकडे करून घालायचे आहेत. साईडची बाजू काढून घ्यायची काट्याची आणि बारीक बारीक तुकडे करून घालून घ्यायचे. इथे इथं सगळे मी कोरफड टाकून घेतली. आता आपल्याला हे खालीवर करून घ्यायचं सगळं नीट व्यवस्थित. याचा पूर्ण अर्क याच्यात उतारला पाहिजे असा आपल्याला पूर्णपणे त्याच्यावाला त्याला हलवत राहायचंय. पूर्ण चांगला छान असा तडका घ्यायचा आहे, पूर्ण कडक होऊन द्यायचं आणि सगळं नीट व्यवस्थित असं पूर्ण काळं झालं पाहिजे ना असं करून घ्यायचं. आता आपण हे 5 मिनिटं चांगलं छान असं शिजून देऊया. तोपर्यंत त्याला असंच राहून द्यायचंय, हलवायचं नाही काही नाही. तर इथं आपल्याला तेल बघा किती छान असं झालेलं आहे, सगळं मस्तपैकी जळालेलं आहे. आपल्याला याच्यात अजून पण थोडंसं जाळून घ्यायचं आहे, अजून थोडंसं त्याला गरज आहे. आणि 3 दिवस आपल्याला लोखंडाच्याच कढईमध्ये ठेवायचं. लोखंडाच्या कढईमध्ये तुम्हाला माहिती आहे आयर्न असतं म्हणून. आणि 3 दिवसानंतर आपण हे तेल काढून घ्यायचंय. तोपर्यंत 3 दिवस आपल्याला याच्यातच ठेवायचं. इथं आपल्या तेलाला 2 दिवस झालेले आहे बघा. आता हे तेल असं मस्तपैकी थंड होऊन द्यायचं आणि संध्याकाळी झोपता वेळेस बरोबर आपल्याला केसामध्ये, केस ना केसमध्ये लावून घ्यायचं. तर एवढं छान असं बघा, तुम्हाला तेल तर दिसतच असणार आहे. कलर बघा किती छान झालेला आहे तेलाचा, मस्तपैकी असा हिरवा कलर झालेला आहे. ते हे रोज संध्याकाळी झोपता वेळेस लावायचं आणि सकाळी केस धुवून टाकायचे. आणि 2 दिवस ठेवलं, पण शक्यतो 2 दिवस नको, पण तर काय हरकत नाही, त्याच्यामध्ये सगळं आयुर्वेदच आहे. पण ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे त्या दिवशी तुम्ही लावून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे. आता एखाद्या आपण बॉटलमध्ये किंवा एखाद्या वाटी बिटीमध्ये काढून ठेवायचं आणि आपल्याला जसं यूज करायचं तसं यूज करायचं. तर तुम्हाला आजची माझी आयुर्वेदची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.